दरम्यान या ऑडिओ क्लिपची NDTV Marathi पुष्टी करत नाहीये. आणि आता आपण थेट जाणार आहोत सांगोल्यात, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत.
झुंज देऊन पाणी आणणारे असे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आपल्या तालुक्यातले अत्यंत प्रभावी नेते असे दीपक आबा साळुंके पाटील आणि जतचा ठाण्या वाघ गोपीचंद पडळकरजी, आमदार समाधानदादा आवताडे, आमदार सचिनदादा पाटील, आमदार नारायण आबा पाटील, आपले पंढरपूरचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारकजी, चेतनसिंह केदार सावंत, बाळासाहेब एरंडे, दुर्योधनजी इपरकर, सचिनजी देशमुख, बाळासाहेब काटकर, अजितजी जगताप आणि या ठिकाणी नगराध्यक्ष पदाकरता आपले उमेदवार मारुती आबा बनकर आणि उप या या साईडला या. तुम्ही दिसा. सर्वप्रथम मी आज या ठिकाणी ज्यांनी चौपन्न वर्ष महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये शेतकऱ्यांचा आणि कामगारांचा आवाज बुलंद केला ते आमचे गणपतराव आबासाहेब देशमुख यांना विनम्र आदरांजली अर्पित करतो. आजचा दिवस हा माझ्याकरता याकरता अतिशय आनंदाचा आहे की वीस बावीस वर्ष पंचवीस वर्ष जवळपास आबासाहेबांशी माझा अतिशय जवळचा संबंध राहिला, ज्याला आपण अतिशय मनाचा संबंध म्हणतो अशा प्रकारचा त्यांचा माझा संबंध होता. पण एक गोष्टीची खंत मला नेहमी असायची की मी जेव्हा जेव्हा सांगोल्यात यायचो आबासाहेबांच्या विरोधात मत मागायला यावं लागायचं, कारण त्यांचा पक्ष वेगळा, आमचा पक्ष वेगळा. त्यामुळे खंत मनात असायची की एवढा चांगला व्यक्ती की ज्यांच्याकडनं या महाराष्ट्रातले अनेक प्रश्न आम्ही शिकलो, ज्यांच्याकडनं या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कशा पद्धतीनं सामान्य माणसाला आपण न्याय देऊ शकतो, त्याची भूमिका कशी प्रभावीपणे मांडू शकतो आणि सोबत केवळ दोन आमदार कधी तीन आमदार असतानाही अतिशय धडाडीने सामान्य माणसाचे प्रश्न कसे सोडवू शकतो हे आम्ही आबासाहेबांकडनं शिकलो. आणि म्हणून मला ही नेहमी खंत असायची की अशा व्यक्तीच्या विरोधात आपल्याला मतं मागायला यावं लागतं. पण आज मला अतिशय आनंद आहे की बाबासाहेब सोबत आहेत आणि आता आम्ही एकमेकाकरता या ठिकाणी मतं मागण्याकरता आलेलो आहोत.
खरं तर मगाशी जयकुमार भाऊंनी सांगितले खरं आहे, ज्यावेळी या युतीच्या संदर्भातली चर्चा झाली आणि माझं आणि बाबासाहेबांचं फोनवर बोलणं झालं त्यावेळी आम्ही या ठिकाणी आबांच्या बद्दलही बोललो आणि सगळ्या गोष्टींची चर्चा केली. आणि मग मी त्यांना विचारलं की माजी आमदारांचं काय, ते म्हणाले त्यांच्याशी चर्चा चालली आहे. मी म्हटलं करा, सगळेच एकत्रित येऊ, कोणी बाहेर नको. शहर विकासाचा विषय आहे. जर एखाद्या शहरामध्ये तुम्ही आम्ही इतके वर्ष एकमेकाच्या विरोधात लढलेले जर एकत्र येऊ शकतो तर शहर विकासाकरता कोणाला बाजूला कशाला ठेवायचं, सगळ्यांना आपण सोबत घेऊया. पण मला असं वाटतं की बापूंनी त्या ठिकाणी आधीच भूमिका ठरवून टाकली आणि त्यामुळे ते बाहेर राहिले, काही हरकत नाही. पण मला आनंद आहे की आज या ठिकाणी इतके सगळे दिग्गज लोक एकत्रित आलेले आहेत. दीपक आबा सोबत आहेत, बाबासाहेब सोबत आहेत, जयकुमारजी सगळे आमच्या सोबत आहेत. त्यामुळे मला विश्वास आहे की आता सांगोला शहराचा विकास हा कोणीही थांबवू शकणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगतो, तुम्ही नगरपालिका निवडून आणा, हा देवाभाऊ तुमच्या पाठीशी आहे. महाराष्ट्राचं अख्खं सरकार सांगोल्याच्या पाठीशी उभं केल्याशिवाय राहणार नाही हे सांगण्याकरता या ठिकाणी आलो आहे. बंधू भगिनींनो, हा जो काही नगरपालिकेची निवडणूक आहे हा लोकशाहीचा उत्सव आहे. आपल्या देशामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं आणि या संविधानाने आपल्याला लोकशाही दिली आणि या लोकशाहीमध्ये आपल्यापैकी प्रत्येकाला एका मताचा अधिकार दिला. किती सुंदर अशा प्रकारची लोकशाही आहे बघा. टाटा, बिर्ला, अडानी, अंबानी यांनाही एक मत आणि तुम्हाला मलाही एकच मत, प्रत्येकाला एकाच मताचा अधिकार या लोकशाहीने दिला आणि सोबत एक जबाबदारी पण आपल्यावर टाकली. आज आपल्या जीवनाचं, आपल्या भविष्याचं, भवितव्याचा निर्णय हा आपण करतो. लोकसभेमध्ये आपण प्रधानमंत्री कोण झालं पाहिजे म्हणून त्या ठिकाणी मतदान करतो. विधानसभेमध्ये आपल्या मतांच्या भरोशावर मुख्यमंत्री तयार होतो आणि आपल्या शहरामध्ये आपण ज्याला निवडून देतो तो शहराचं राज्य चालवतो किंवा शहराचं प्रशासन चालवतो. आणि म्हणून या लोकशाहीने सगळ्यात मोठं परिवर्तन काही केलं तर अनेक शतकं आपल्या देशात राजेशाही होती आणि राजेशाहीमध्ये राणीच्या पोटातून जो जन्म घ्यायचा तो राजा व्हायचा. पण आपल्या संविधानाने सांगितलं की या ठिकाणी राणीच्या पोटी जन्म घेणारा आता राजा होणार नाही, मताच्या पेटीतून जो जन्म घेईल तो या ठिकाणी राज्यकारभार चालवेल आणि तोच सेवक म्हणून काम करेल. आणि म्हणून ही जी निवडणूक आहे ही पुढचे पाच वर्ष आपलं भविष्य आणि भवितव्य कोणाच्या हाती द्यायचं त्याचा फैसला करण्याची निवडणूक आहे.